2 गुणांची कमाई करण्यामध्ये यश मिळालंय.
हा टेक्निकल पॉईंट तुझं ओके, त्याला टेक्निकल पॉईंट मिळाले.
वस्ताद बाबाजी मते आपण उपस्थित आहात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. 92 किलो वजन गटातील कुस्तीला कोणी पाहुणे असेल तर आयोजन कमिटीला विनंती. एक तुफानी कुस्ती यानंतर लागते. 92 किलो वजन गट, प्रथमेश मारणे आणि अंगद बुलबुले. फार चांगली कुस्ती लागते.
पहिला
प्रमुख पाहुणे असेल तर कळवा,
नाही झालं तर मग
अन्यथा तिकडे पुकार केला तरी चालेल. 86 किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल माती विभागातील सुरू आहे. गुणफलक लाल 0 निळा 8. अविनाश गावडे इंदापूरचा पैलवान सुरुवातीपासून आक्रमक पवित्रा धारण केलाय. पायाचे चॅट लावून इम्बॅलन्स करण्याचा प्रयत्न आणि पुन्हा ताबा घेतला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये टेक्निकल फॉल अविनाश गावडे इंदापूर विजयी, फायनल मध्ये प्रवेश. अभिनंदन.
पंचांनी डिक्लेअर केले आपण अनाऊन्स करायचं.
92 किलो वजन गटातील एक तुफानी कुस्ती माती विभागातील प्रमुख पाहुणे आहेत का? विनंती एकदा व्यासपीठावरती आयोजन कमिटीला आहेत. बर. प्रथमेश मारणे मुळशीचा पैलवान जरा हात वरती कर. लाल पट्टी परिधान केलेला मुळशी तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि अंगद बुलबुले हा बारामतीचा पैलवान निळी पट्टी धारण केलेला नाही येत. लावा कुस्ती. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. 92 किलो वजन गटातील पहिली सेमीफायनल. यानंतर संग्राम शेळके शिरूर लालपट्टी, ऋषिकेश काळे इंदापूर निळीपट्टी अशी कुस्ती लागेल. सुरू झाली पहिली सेमीफायनल आणि कुस्तीला प्रारंभ झाला. भरपूर उंची आणि वजन असलेले दोन्ही पैलवान.
केलं ना कुस्ती लावायला आलते. नाही नाही घेतलं ना.
92 किलो वजन गटातील कुस्तीला प्रारंभ झालाय. सुरू असणारी कुस्ती 92 किलो वजन गटातील आहे. टेक्निकल कमिटी जरा तिकडे बदल करा स्क्रीनवरती.
आता चालू दे आता. ठीक आहे, वेट कॅटेगरी आता सुद्धा नाव बरोबर आहेत ना? हा, अंगद आणि प्रथमेश.
गतिमान कुस्ती करण्यासाठी राजेंद्रजी वरे या कुस्तीचे सरपंच दोन्ही पैलवानांना सूचना करतायत.
तुम्हीच एकदा बोला स्क्रीनवरती.
सरपंच सचिन हगवणे, भुकुमगावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित होत आहेत. पहिला सचिन भाऊ हगवणे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
गुणांची कमाई केली अंगद बुलबुले, बारामतीचा पैलवान. बारामती विरुद्ध मुळशी अशी कुस्ती चालली इकडं माती विभागामध्ये.
पहिलवान सचिन भाऊ हगवणे, विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. त्याचप्रमाणे पहिलवान सचिन सटाले, आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. सचिन भाऊ सटाले, सचिन भाऊ हगवणे, विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय आणि पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात यायचंय.
वाह, ताबा घेतलाय अंगद बुलबुलेनं आणि गुणांची कमाई केली. नाही,
उपसरपंच दत्तबाबा बांदल आपलं या ठिकाणी सरसे स्वागत. आपल्यालाही विनंती आपण व्यासपीठावर यावे.
माती आखाड्यावरील कुस्ती मुळशी विरुद्ध बारामती अशी गुणफलक लाल 0 निळा 3.
त्याचप्रमाणे सुखदेवजी लोणकर, चंद्रकांत टिळेकर आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. वस्ताद बाळासाहेब कोलते आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पुन्हा ताबा आणि 2 गुणांची कमाई. अंगद बुलबुले भारंदाज, पुन्हा 2 गुणांची कमाई. धोकादायक स्थितीमध्ये
गादी विभागामध्ये 86 किलोची दुसरी सेमीफायनल सुरू आहे. लाल कास्टोम मध्ये शिवाजी टकले बारामती तालुक्याचं प्रतिनिधित्व करतायत. साईबाबा कुस्ती संकुल शिरगावला सराव करणारा पहिला नागेश राक्षेंचा पट्टा, तर निळा कास्टोम परिधान केलेला वैभव तांगडे मुळशी तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय. हनुमान आखाड्याला सराव करणारा वस्ताद गणेशभाऊ दांगट यांचा पट्टा आहे.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये टेक्निकल फॉलने बारामतीचा पैलवान अंगद बुलबुले विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन.
चला संग्राम शेळके लाल पट्टी शिरूर आलाय का? चला लगेच वरती. आणि ऋषिकेश काळेल इंदापूर निळी पट्टी अशी कुस्ती लागते.
पुढील कुस्तीसाठी मी मान्यवरांना विनंती करतो, आपण कुस्ती आखाड्यामध्ये यावे. दत्तोबा बांदल उपसरपंच, त्याचप्रमाणे गणेश जगताप, राजेंद्र वाघ, चंद्रकांत टिळेकर, सुखदेव लोणकर, आपल्याला विनंती आपण कुस्ती आखाड्यामध्ये लवकरात लवकर यावे.
शबास.
पुढील कुस्ती आपल्या शुभ हस्ते लावण्यात येत आहे.
ती कुस्ती लावण्यासाठी पैलवान सचिन भाऊ हगवणे भुकुमगावचे सरपंच, त्याप्रमाणे त्यांच्या समोर आलेले पैलवान सचिन, आपण या आखाड्यावरती यायचंय कुस्ती लावण्यासाठी.
तसेच देवीदास मासाळ आपल्याला विनंती आपण कुस्ती आखाड्यामध्ये यावे.
चला 92 किलो वजन गट माती विभागातील पैलवान उपस्थित आहेत. मान्यवर कोणी असेल तर कुस्तीसाठी पाठवा.
आले आले येतात.
आले.
पैलवान सचिन भाऊ हगवणे आखाड्यावरती यायचंय.
यानंतर 97 किलो वजन गट माती विभाग सागर देवकाते इंदापूर लाल पट्टी तयार राहा. अंकुश बंडगर दौंड निळी पट्टी आपण तयार राहा.
त्यांच्या समवेत चिंचेच्या तालमीचे वस्ताद पैलवान बाळासाहेबजी कोलते, आपण हे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. त्यांच्या समवेत पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान मेघराज भाऊ कटके आणि खजिनदार पैलवान नवनाथ भाऊ गुले, आपण दोघांनी आखाड्यावरती यायचंय
शिवरामदादा तालमीचे वस्ताद विक्रम अल्लाट आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आणि त्यांना घेऊन जातील बाळासाहेबजी दांडेकर या स्पर्धेचे आयोजक पैलवान.
आणि
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव तांगडे मुळशी विजयी.
इकडं कुस्तीला प्रारंभ झाला. 92 किलो दुसरी सेमीफायनल संग्राम शेळके शिरूर आणि इंदापूर.
92 किलो आदित्य पवार शिरूर लाल कास्टोम पहिला.